त्याचबरोबर कुठल्या गोष्टीची गरज असेल? मानसिक, जे त्याच्या कुटुंबाकडून मिळेल, तुमच्याकडून मिळेल आणि समाजाकडून मिळेल, तेव्हा ते व्यसन सुटू शकते. अन्यथा व्यसन किंवा अंमली पदार्थाचं सेवन गुंतलेला माणूस हा फक्त ट्रीटमेंटमुळं बरा होऊ शकत. आणि त्यासाठी हे जाणीव जाणीव जागृतीचे जे कार्यक्रम घ्यायचे आहे तुम्हाला, आमच्या डिपार्टमेंटला, अदर इतर डिपार्टमेंटला, त्याचं एकमेव कारण कोणतं आहे की हेच की फक्त त्याला समजून सांगणं नाही, तर त्याला मानसिक आधार भेटला पाहिजे, त्याला इतर आधार भेटला पाहिजे, त्याचे तोटे आर्थिक नुकसान सुद्धा होतं हे सुद्धा कळत, त्यावेळेस तो कुठंतरी अंमली पदार्थापासून दूर जाईल, बरोबर? आणि त्यामुळेच पोलिसांची जशी सांगण्याची भूमिका आहे त्यापेक्षा जास्त हे तुमच्यावर डिपेंड करते का तुम्ही जर अनिलेशन केअर सेंटरमध्ये जर ड्युटीला असेल तर तुम्हाला शुश्रूषेबरोबरच काय त्यांना मानसिक आधार पण देण्याची भूमिका पार पाडावी लागेल. आणि याकरताच ह्या जाणीव जागृती कार्यक्रमाची समाजामध्ये काय आहे, आवश्यकता आहे. आपण जरी आता इथे बोलतो आहे पण प्रत्यक्षरित्या ज्यावेळेस येईल तर त्या यापेक्षा असे असे केसेस येतील तुमच्याकडे तर तुम्ही विचारही करू शकत नाही. आपण हे एका फील्डचं झालं, प्रत्येक फील्डमध्ये असतात, असं काही नाही की मी म्हटलं का मेडिकल फील्डमध्ये डॉक्टर घेतात तर डॉक्टर नाही काही पोलीसही घेतात, बरोबर? पोलीसमध्ये नाही आहे का? आहे, प्रत्येक घटकामध्ये आहे. आणि प्रत्येक घटकामध्ये आहे म्हणूनच आपल्याला काय करायचे आहे, काय करायचे आहे, या अंमली पदार्थ विरोधी दिनाची जाणीव जागृती करायची आहे. नाही तर गरज असते का चांगल्या व्यक्तीकडून जे अंमली पदार्थाच्या सेवनाच्या याच्यात आहारी.